राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी Adarsh Bharat Majha सदैव न्याय हक्कासाठी आपल्या सोबत.
धन्यवाद. पोसरी, आपल्याला पोसरी येथे हा नोकरी मेळावा संपन्न होणार आहे आणि या नोकरी मेळाव्यासाठी असंख्य तरुण तरुणींचा सहभाग या नोकरी मेळाव्याच्या निमित्ताने तेथे राहणार आहे. तर यापुढे मी सूत्र मी सन्माननीय सर्वांनी आमदार साहेबांना विनंती करतो की या प्रसंगी आपण आपण पत्रकार बांधवांशी संवाद साधा.
उपस्थित सर्व पत्रकार बंधूंना नमस्कार करतो. आज बाळासाहेब भवन येथे आपण सारेजण या पत्रकार परिषदेला उपस्थित आहात. आज या ठिकाणी जी पत्रकार परिषद आपण घेत आहोत, 2.5 वर्षापूर्वी जगावर, देशावर, राज्यावर, आपल्या मतदारसंघावर कोविड सारखं महाभयंकर संकट आलं आणि या कोविडच्या संकटामध्ये अनेक तरुणांच्या नोकऱ्या गेल्या, बेरोजगारी वाढली. ही जी पॅन्डेमिक सिच्युएशन संपूर्ण जगामध्ये ओढवली गेली, त्यानंतर आपल्या मतदारसंघामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात बेरोजगारीचं प्रमाण वाढलेलं होतं आणि त्या संदर्भात सातत्याने 2 ते 2.5 वर्ष मी प्रयत्न करत होतो की यातला मार्ग कसा काढायचा. आणि मग आपल्या संपूर्ण मुंबई असेल, उपनगर असेल मुंबईचं आणि आपला मतदारसंघ पुणा असेल, या संपूर्ण आजूबाजूच्या परिसरातून सगळ्याच कंपन्यांशी आम्ही या संदर्भात चर्चा केली आणि मग आपण आज या ठिकाणी तुमच्या सगळ्यांसमोर या ठिकाणी आज आपण जाहीर करत आहोत की येत्या 18 ऑगस्ट रोजी आपण कर्जत येथे भव्य दिव्य असा नोकरी मेळाव्याचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. या नोकरी मेळाव्यातून जवळजवळ 10,000चं ओपनिंग आतापर्यंत आपण या ठिकाणी तरुण तरुणींना या ठिकाणी संधी उपलब्ध करून देणार आहोत. जवळजवळ 50 ते 70 कंपन्यांनी आतापर्यंत राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय कंपन्यांनी याच्यामध्ये सहभाग घेतलेला आहे. आणि म्हणून माझी कर्जत मतदारसंघातील तरुणांना विनंती आहे की आपण आपला बायोडेटा या ठिकाणी आपण घेऊन यायचं आहे. ही आपल्या तरुणांसाठी एक मोठी संधी आपण या ठिकाणी उपलब्ध करून दिलेली आहे. अनेक नामांकित कंपन्या त्याच्यामध्ये आहे. बजाज असेल, टाटा मोटर्स असेल, महिंद्रा असेल, यासारख्या कंपन्या आहेत. ICICI bank आहे, एक्सिस बँक आहे, या सगळ्या बँका सुद्धा आपण त्याच्यामध्ये समाविष्ट केलेल्या आहेत. आणि या नोकरी मेळाव्याचं वैशिष्ट्य म्हणजे 5वी ते ग्रॅज्युएशन पर्यंत असणाऱ्या सगळ्या बेरोजगार तरुणांना याच्यात संधी उपलब्ध करून देण्यात येणार आहे. आणि म्हणून ही आपल्या मतदारसंघातील तरुणांसाठी एक मोठी संधी आपण उपलब्ध करून दिलेली आहे. या माध्यमातून मी माझ्या सगळ्या पत्रकार बंधूंना या ठिकाणी सांगेन की 2 वर्षामध्ये प्रचंड नुकसान 2.5 वर्षामध्ये जे कंपन्यांमध्ये झालेलं होतं, इंडस्ट्रीमध्ये झालेलं होतं आणि त्या माध्यमातून अनेक तरुणांच्या नोकऱ्या या गेलेल्या होत्या. तर या माध्यमातून तो एक मोठा आपला प्रयत्न असणार आहे की या तरुणांना पुन्हा एकदा आपल्याला नोकरीची संधी आपण या ठिकाणी उपलब्ध करून देणार आहोत. आपल्या साऱ्यांना कल्पना आहे की कर्जत तालुका हा ट्रायबल भाग आहे, ग्रीन झोन बेल्ट आहे. या ठिकाणी कोणत्याही प्रकारची इंडस्ट्री या ठिकाणी नाही आहे. खालापूर जर सोडलं तर कर्जतमध्ये अशी इंडस्ट्री परिस्थिती या ठिकाणी इंडस्ट्रियल नसल्यामुळे अनेक तरुण या ठिकाणी बेरोजगार होते. परंतु या मतदारसंघाचा आमदार झाल्यानंतर आम्ही साऱ्यांनी कर्जतकरांना या ठिकाणी पर्यटनाला चालना दिलेली आहे. पर्यटक आपल्याकडे वाढला पाहिजे. जसं आपण म्हणतो की अतिथी देवो भव, ही आपली हिंदू संस्कृतीची संकल्पना आहे. आणि त्याच पद्धतीने मी माझ्या कर्जतकरांना सांगितलं की आपण येणाऱ्या प्रत्येक पर्यटकाला या ठिकाणी अतिथी देवो भव म्हणून त्यांचा सन्मान केला पाहिजे, त्यांना आपण तसा पाहुणचार दिला पाहिजे. आणि ह्या 5 वर्षाच्या कालावधीमध्ये ज्या पद्धतीने कर्जतचं इन्फ्रास्ट्रक्चर आपण जर मागील पाहिलं असतं तर फार दुरावस्था सगळ्या रस्त्यांची या ठिकाणची होती. आणि मग या मतदारसंघाचा आमदार झाल्यानंतर सरकारच्या माध्यमातून आपण हे सारे रस्ते काही कॉन्क्रिटीकरण असतील, डांबरीकरण असतील, जे दळणवळणची व्यवस्था आहे ही सक्षम केली, इन्फ्रास्ट्रक्चर आपण प्रॉपर तयार केलं आणि मग डेव्हलपमेंटला प्राधान्य देण्यासाठी रेड कार्पेट आपण इन्फ्रास्ट्रक्चरच्या माध्यमातून या 5 वर्षामध्ये आपण उभं केलं. आणि मग आता खऱ्या अर्थाने कर्जतमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात रोजगाराची संधी आपण या माध्यमातून उपलब्ध करून दिलेली, मोठे प्रोजेक्ट आपल्याला या ठिकाणी घेत आहेत. रेडिसन ब्ल्यू सारखा हॉटेल्स, 5 स्टार हॉटेल्स या ठिकाणी आलेले आहेत, मोठे प्रोजेक्ट या ठिकाणी यायला लागलेले आहेत. आणि मग हे पर्यटनाच्या माध्यमातून ही एक मोठी संधी आपल्या तरुणांना या ठिकाणी उपलब्ध झालेली आहे. जवळजवळ कर्जतमध्ये 3500 फार्म हाऊस रिसॉर्ट या ठिकाणी एकत्रपणे एक युनिटी तयार करून उभे आहेत. या माध्यमातून मिनिमम प्रत्येक फार्म हाऊस या छोट्या मोठ्या रिसॉर्टवर आपण जर पाहिलं, 4 जरी युवकांना त्या ठिकाणी आतापर्यंत रोजगार मिळाला असं आपण जरी पकडलं तर कमीत कमी 14,000 ते 15,000 तरुणांना त्या ठिकाणी रोजगाराची संधी उपलब्ध करून दिलेली आहे. आणि म्हणून 2011 ते 2023 पर्यंत आतापर्यंत आपण पाहिलं की प्रत्येक वर्षी कलेक्टरांकडनं कर्जत हा या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पर्यटक येत असताना सुद्धा 144 कलम लागू करायचे आणि 144 कलम लागू केला की पर्यटक यायचे बंद होऊन जायचे. यावर्षी आम्ही तो निर्णय घेतला की 144 कलम न लावता पर्यटकांना कर्जतमध्ये येण्यासाठी संधी द्या. पर्यटनाच्या माध्यमातून आपल्याला या ठिकाणी कर्जतचा विकास करता येईल. जसं आपण जगभरामध्ये फिरतो तर जगभरात फिरत असताना आम्ही फिरत असताना आमच्या लक्षात आलं की अनेक इंग्लंडपासून अनेक देशांची अर्थव्यवस्था जी आहे ही पर्यटनावर चालत आहे. त्या देशाची अर्थव्यवस्था जर अख्खी पर्यटनावर चालत असेल तर माझा कर्जत तालुका हा ग्रीन झोन बेल्ट आहे. या तालुक्यामध्ये पर्यटनाला आपण संधी दिली तर भविष्यामध्ये मोठ्या रोजगाराची संधी आपल्याला या ठिकाणीच कर्जत तालुक्यामध्येच कर्जतच्या स्थानिकांना त्या ठिकाणी उपलब्ध होईल. आणि ही दूरदृष्टी ठेवून आपण या मतदारसंघामध्ये या कर्जत तालुक्यासाठी काम उभं केलं. आणि आज मला सांगायला अभिमान वाटतोय की कर्जतमध्ये मोठ्या प्रमाणात पर्यटक या ठिकाणी येत आहेत आणि या माध्यमातून रोजगाराची संधी सुद्धा आपण त्या ठिकाणी उपलब्ध करून द्यायला सुरुवात झालेली. अशा पद्धतीने हा ऐतिहासिक असा आपण नोकरी मेळावा या ठिकाणी 18 ऑगस्टला या ठिकाणी आपण घेत आहोत. या नोकरी मेळाव्याच्या माध्यमातून तरुणांना या ठिकाणी मोठ्या संख्येने संधी, सुवर्ण संधी आपण त्या ठिकाणी उपलब्ध करून देत आहोत.
धन्यवाद आमदार साहेब.
मी Kiran Rahane, founder director, Yuva Hub Skill Management Private Limited. Actually आमदार साहेब गेल्या 6 महिन्यापासून आमच्या संपर्कात होते आणि त्यांचं एक म्हणणं होतं की कर्जत खालापूरमधला जो तरुण आणि तरुणीचा जो वर्ग आहे, यांना हाताला काहीतरी काम द्यायचं. आणि दुसरी गोष्ट असं होतं की इथला जो क्राऊड आहे, म्हणजे इथले जे मुलं मुली आहेत, यांची काम करण्याची चिकाटी जरा वेगळी आहे पश्चिम महाराष्ट्रापेक्षा. आणि मग आम्ही 6 महिन्यापासून जरा सर्वे केला बाकीच्या कंपन्यांमध्ये. आम्हाला एक सर्वेमध्ये आम्हाला एक दिसलं की इथला जो मुलगा किंवा मुलगी आहे, यांना जो प्रेमायसेस लागतो हा 100 किलोमीटरच्या आसपासला जो नवी मुंबई असेल, खालापूर असेल किंवा आपला पनवेल असेल, या सगळ्या कंपन्यांमध्ये जर यांना आपण प्लेस केलं तर हे डेफिनेटली तिथे काम करू शकतात. आणि मग साहेबांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही सर्वे केला आणि मागच्या आठवड्यापर्यंत आम्हाला कमीत कमी 9 ते 9,500 ओपनिंग आम्हाला आलं आहे कर्जत आणि खालापूरमधला. आणि साहेबांनी हे पण सांगितलं, फक्त आपल्याला नोकरी मेळावा घ्यायचा नाही आहे. नोकरी मेळावा झाल्यानंतर आपण नोकरी मार्गदर्शन केंद्र इथे स्थापन करणार आहोत. म्हणजे इथून पुढे प्रत्येक मुला मुलीला जर जॉब पाहिजे असेल तर आमदार महेंद्र थोरवे साहेबांच्या ऑफिसला जाऊन तुम्ही संपर्क करायचा. आणि साहेबांची एक संकल्पना आम्हाला खूप आवडली की साहेबांनी एक प्रश्न उद्भवला की नोकरी मेळावे खरंच सर्व घेतात, त्या दिवशी 50% मुलांना जॉब लागतो, 50% मुला मुलींचं काय? त्यांनी हा प्रश्न आम्हाला विचारला. मग त्याच्यावरती आमचं एक सोल्युशन होतं, कारण ज्यावेळेस आम्ही विदर्भात जॉब फेअर केला गडकरी साहेबांनी, त्यावेळेस आम्ही ही संकल्पना राबवली होती. थोरवे साहेबांना एकच सांगितलं की आपल्याकडे आलेला जॉब फेअरला आलेला प्रत्येक मुलगा किंवा मुलगी रिकाम्या हाती रिटर्न जाणार नाही आहे. आता 50% सपोज 5,000 मुलं आपल्याकडे आले, आपण 2-2,500 मुलांना त्या दिवशी विथ ऑफर लेटर बाकीच्या मुलां मुलींना ते त्या दिवशी देणार. पण काय होतं, 50% मुलं म्हणतात की आम्हाला साहेबांनी बोलवलं, आमचे इंटरव्ह्यू घेतले, आमचं सिलेक्शन झालं नाही. तर साहेबांना त्याच्यासाठी एक कॉम्प्लिमेंटरी दिली. साहेबांनी सांगितलं, माझ्याकडे आलेला जॉब फेअरला आलेला मुलगा किंवा मुलगी परत रिकाम्या हाती जाणार नाही. त्याच्यासाठी त्यांनी एक जॉब कार्ड लॉन्च केला. ही जॉब कार्डची कॉन्सेप्ट अशी आहे. हे अशा प्रकारचं एक जॉब कार्ड आहे. ह्या जॉब कार्डची संकल्पना अशी की ज्या मुलाचं त्या दिवशी सिलेक्शन होणार नाही त्या मुलाने हे कार्ड घ्यायचं. याच्या बॅकसाईडला एक नंबर दिलेला आहे आणि साहेबांचं याच्यामध्ये पत्र पण आहे. जसं आपल्याला बँकेचं ATM card येतं, तसं त्या मुलाला साहेबांच्या हस्ते असं एक पत्र आणि एक जॉब कार्ड मिळेल. हे जॉब कार्ड भेटल्यानंतर त्या मुलाने ते स्कॅन करायचं. स्कॅन केल्यानंतर साहेबांची वेबसाईट ओपन होईल. ओपन झाल्यानंतर त्यांचा गुगल फॉर्म ओपन होईल. त्या मुलाला त्या गुगल फॉर्मवरती त्याने फॉर्म भरायचा आपला बायोडाटा, आणि बायोडाटा भरल्यानंतर त्याला पुढील 6 महिन्यासाठी प्रत्येक सोमवारी मंडेला प्रत्येक 5 कंपन्यांचे मेसेज त्याच्याकडे जातील. त्याचे ओपनिंग, त्याची सॅलरी, त्याचा व्हॅकन्सी, त्याचं प्रोफाईल आणि लोकेशन, आणि विशेष म्हणजे त्या पर्टिक्युलर कंपनीची HRचे नंबर त्याच्यात असणार आहे. त्या मुलाने त्या 5पैकी एका कंपनीत सिलेक्ट करायची आणि त्या कंपनीत सिलेक्ट केल्यानंतर HRला कॉल करून इंटरव्ह्यूचं टाइम टेबल ठेवायचं आणि जाताना थोरवे साहेबांचं हे कार्ड घेऊन जायचं, त्याचं जॉब कार्ड, कारण हे जॉब कार्ड त्याला सेपरेट एकच मिळतं, कारण त्याच्याकडे युनिक कोड नंबर आहे. आणि ज्यावेळेस तो HRकडे जॉब कार्ड घेऊन जाईल तर HR त्याला फर्स्ट प्रायोरिटी देईल जॉबसाठी, इंटरव्ह्यूसाठी. तर ही त्याची जॉब कार्डची सिस्टम आहे. म्हणजे जॉब नोकरी मिळायला आलेल्या प्रत्येक मुला मुलीला हातात काही ना काही मिळणार, ही आमदार साहेबांची संकल्पना आज आम्ही स्पष्ट केली आणि आमदार साहेबांनी त्याचं स्वागत केलं. आणि डेफिनेटली त्या दिवशी पण ज्या मुलांना जॉब कार्ड भेटणार नाही, त्या नोकरी मिळणार नाही, त्यांना आपण हे जॉब कार्ड त्या दिवशी देणार आहोत. तर अशा प्रकारे हे जॉब कार्डचं एक स्वरूप असणार आहे.
आज जो आपण मी Deepak Pawar, founder director, Yuva Hub Skill Management Private Limited. आज जो काही आपण जॉब फेअर संदर्भात आमदार साहेबांनी जी काही माहिती दिलेली आहे, त्या माहितीमध्ये आपण याच्यामध्ये जर आपण पाहिलं तर हा समोर तुम्हाला QR code दिलेला आहे. उमेदवारांना नोंदणी करण्यासाठी या QR कोडला स्कॅन करायचं आहे आणि स्कॅन करत असताना त्याच्यावरती www.mahendrathorve4040.com ही आपण वेबसाईट इथे क्रिएट केलेली आहे. या वेबसाईटच्या माध्यमातून विद्यार्थ्यांनी हा QR code scan केल्यानंतर त्याला साहेबांचं पेज ओपन होईल. ते पेज ओपन झाल्यानंतर विद्यार्थ्यांनी त्याची सर्व इन्फॉर्मेशन त्याच्यामध्ये भरायची आहे. इन्फॉर्मेशन भरत असताना त्याला जो काही त्याचा एक्सपिरियन्स असेल, फ्रेशर असेल, त्या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये मेन्शन करायच्या आहेत. आणि त्या मेन्शन केल्यानंतर जॉब फेअरच्या दिवशीचं जे लोकेशन आहे त्या लोकेशनसाठी त्यांना इथून पुढे कॉल पण जातील आणि त्यांना SMS पण जातील. आणि त्याच्यानंतर आपल्या कर्जत स्टेशनवरून आणि इतर ठिकाणावरून, मेन स्टेशनवरून विद्यार्थ्यांना, म्हणजे जे उमेदवार जॉब फेअरला येणार आहेत या विद्यार्थ्यांना येण्या जाण्याची पण आपण तिथे बसेसची आणि गाड्यांची सोय केलेली आहे. याच्यामध्ये जसं की आता साहेबांनी सांगितलं, टाटा मोटरसारखी कंपनी असेल, महिंद्रा असेल, बजाज असेल, म्हणजे यासारख्या मल्टीनॅशनल कंपन्यांसुद्धा आज आपल्या भागामध्ये इथे येणार आहेत.
लोग लेते हैं, लेकिन बहुत जॉब फेयर का रिजल्ट हमें आना चाहिए. आउटपुट कितना आ रहा है हमें, हमारे जॉब फेयर में दिव्यांग जो है उम्मीदवार उनको स्पेशल रिक्रूट किया जाएगा, क्योंकि दिव्यांग जो कैंडिडेट होते हैं उनको कोई नहीं रिक्रूट करता. खासकर हमारी कुछ कंपनियां उस टाइम आएगी दिव्यांग लोगों को रिक्रूट करने के लिए, उस टाइम हम दिव्यांग लोगों को भी रिक्रूट करने वाले. दूसरी चीज़, जॉब फेयर होने के बाद आमदार साहब के जो यहाँ पे कर्जत में एक नौकरी मार्गदर्शन केंद्र स्थापन हो जाएगा. मीन्स इसके आगे हर बंदे को, बच्चे को अगर जॉब चाहिए कैंडिडेट को, तो वो यहाँ पे आके एप्लीकेशन कर सकता है. और हर बंदे को जब तक जॉब नहीं मिलेगा तब तक उसका फॉलोअप लिया जाएगा. सेकंड थिंग, यहाँ पे जॉब देने के लिए कोई भी एक रुपया भी नहीं देगा, फ्री ऑफ कॉस्ट, एक लाइफ टाइम में अपना रोटेशन चलने वाला है.
सर, ये जो आप फ्री कॉस्ट बोल रहे हैं, ये कंपनियां कहाँ से कहाँ तक आई है? जैसे बोले तो उरण पनवेल जो इंडस्ट्री एरिया है, वहाँ से कुछ फार्मूला है क्या? HR department का कोई आदमी यहाँ पे बैठने वाला है, उन लोगों का फार्मूला जो अपने यूएन कोड से लेने वाला है, क्या बताएंगे?
यस, जस्ट बताएंगे बस.
कंपनियों का लोकेशन चाहिए क्या आपको?
हाँ जी.
यहाँ से सर जो भी कर्जत, खालापुर, पनवेल, ठाणे, ट्रेन की फैसिलिटी जितने नज़दीक है, एक 100 किलोमीटर के सराउंडिंग एरिया से हमने कंपनी बुलाई है सर. और जो भी जॉब फेअर होने के बाद जो बच्चों को जसा सरांनी प्रश्न विचारला की 10वी झाल्यानंतर मुलांना काय करता येईल, तर आपण त्याच्यानंतर साहेबांच्या माध्यमातून स्किल डेव्हलपमेंट सेंटर सुरू करणार आहोत. त्याच्यामध्ये महिलांसाठी टाटा स्ट्राईव्ह नावाची कंपनी आहे टाटावाल्यांची, त्याच्या माध्यमातून महिलांना आपण मुलींना ब्युटी पार्लरचे कोर्सेस मोफत उपलब्ध करून देणार आहोत. ज्वेलरी मेकिंगचे कोर्सेस आपण मोफत उपलब्ध करून देणार आहोत. त्याच्यानंतर जे जसं की स्किल म्हटले सर की 10वी 12वी झालेल्या मुलांना, ह्या मुलांना आमच्या कंपनीतर्फे जसं की प्लंबिंग असेल किंवा इलेक्ट्रिकचे कोर्स असतील, हे सगळे कोर्सेस सर आपण जॉब फेअरच्या नंतर आपण कंटिन्यू हे सुरुवात करणार आहोत. त्याच्यामुळे वेगळा जॉब फेअर का, तर त्याचं कारण आहे की जॉब फेअर एक दिवस करणं आणि त्याच्यानंतर 6 महिन्यापर्यंत वेगवेगळे स्किल देणं हा थोडासा फरक आहे त्याच्यामध्ये.
सर, मुझे बताइए, इसका जो स्कैनर के रूप में जो लोगों का जो बंदे बेरोजगार बंदे जॉब के लिए आएंगे तो उन लोगों का फॉलोअप किस तरह होगा?
फॉलोअप सर देखो, अभी जिस दिन इंटरव्यू होगा बच्चों का, जिस दिन इंटरव्यू होगा, इंटरव्यू होने के बाद जो कंपनियां सिलेक्शन करेगी बच्चों का और जो शॉर्टलिस्ट करेंगी, शॉर्टलिस्ट करने के बाद कंपनियां उनको कॉल करके बुलाएगी, क्योंकि उनका हर एक का बायोडाटा कंपनी के पास जाएगा. ज्या ठिकाणी ऑफर लेटर दिल्यानंतर मुलं जॉईनिंगला जात नाहीत, तर अशा मुलांना सर काउन्सिलिंग करणं खूप गरजेचं आहे. आपण तिथे ऑन the spot स्टेजवरती सकाळी पहिला मुलगा आल्यापासून ते अगदी शेवटच्या मुलाचा इंटरव्ह्यू होईपर्यंत त्याला इंटरव्ह्यूला कसं जायचं आहे, इंटरव्ह्यूतून सिलेक्शन झाल्यानंतर त्याला जॉब करणं का गरजेचं आहे, हे आपण दिवसभर काउन्सिलिंग करणार आहोत. तिथे काउन्सिलिंग केल्यानंतर मला वाटतं 100% त्या मुलांमध्ये फरक पडेल.
नाही साहेब, माझा प्रश्न असा आहे की त्यामुळे काय होतंय, समजा 100 मुलांना जॉब ऑफर लेटर दिलं, परंतु ते न गेल्यामुळे मागचे 100 लोक तिथे नोकरीला जाऊ शकत नाही, ही भीती निर्माण.
हा, त्याच्यासाठी आपण एक अशी सिस्टीम केलेली आहे सर, ज्या मुलांचं सिलेक्शन होणार नाही त्यांचा डेटा आपल्याकडे येतो. तो डेटा आल्यानंतर आपण आमच्या ऑफिस मार्फत सलग 3 महिने त्या मुलाला फॉलोअप केलं जातं की तुला सिलेक्शन झालं नाही तर तुला परत जॉबला कुठे जायची इच्छा आहे का. तर आपण त्या मुलांना काय करतो, त्यांचा डेटा कलेक्ट करतो आणि तो डेटा आपण कंपन्यांमध्ये एक आणि संधी सोडली तर दुसऱ्याला संधी मिळणार नाही असं होणार नाही. 100% प्रत्येक उमेदवाराला संधी दिली जाईल.
आणि त्याचं जे मानधन भेटतंय, तर आपल्या या माध्यमातून त्याचा काय फायदा होणार आहे का? महाराष्ट्र शासनाने जी लाडका भाऊ योजना सुरू केली आहे, जसं की 10,000, 6,000चे मानधन दिलं जाणार आहे विद्यार्थ्यांना, तर याच्यात काय फायदा होणार आहे का? त्या संदर्भात काय?
नक्कीच नक्कीच याच्यामध्ये सुद्धा स्किल डेव्हलपमेंटच्या माध्यमातून आपण आपल्या तरुणांना या ठिकाणी राज्य शासनाच्या माध्यमातून सुद्धा ज्या ज्या आता कंपन्या आपल्याकडे आहेत या कंपन्यामध्ये आपण त्यांना अप्रेंटिसशिपला आपण घेऊन त्यांना शासनाच्या माध्यमातून तर त्यांना त्या ठिकाणी जे स्किल डेव्हलपमेंटच्या संदर्भात 6,000, 8,000, 10,000 पर्यंत मदत म्हणून शासन त्या ठिकाणी त्यांना देणार आहेच. आणि याचा फायदा सुद्धा आपल्या तरुणांना त्या ठिकाणी होणार आहे, कारण आपल्या प्रत्येक कंपनीमध्ये कंपनीला कुठलंही पेमेंट त्या ठिकाणी पे करायचं नाहीये, शासन ते पगार त्या ठिकाणी देणार आहे. त्यामुळे त्या मुलांना त्या ठिकाणी आपल्याला त्या ठिकाणी प्रशिक्षण घेता येणार आहे आणि मग चांगला जॉब त्यांना त्या माध्यमातून आपण पाहताय की आतापर्यंत स्किल वर्करला जास्त प्राधान्य आहे आणि म्हणून आपल्याला ह्या आपल्या इंडस्ट्रीमध्ये असणाऱ्या कंपन्यांमध्ये त्या ठिकाणी आपल्या तरुणांना त्या ठिकाणी शासनाच्या माध्यमातूनच त्या ठिकाणी आपल्याला त्यांना स्किल वर्क त्या ठिकाणी मिळणार आहे.
ब्युटिशियन असेल, फॅशन डिझायनिंग असेल, त्या महिलांचे कोर्सेस आहेत. ते सगळे तुम्ही कर्जतमध्येच राबवणार की खालापूर तालुक्यातही काय करणार? कारण तिथल्या लोकांना इथं येणं आणि ते कोर्सेस करणं ते थोडं कठीण जाईल म्हणून.
नाही, असं नाही आहे की दोन्ही तालुक्याला आपण सेंटर देणार तिथे आणि दोन्ही तालुक्यातल्या आपला मतदारसंघ एक आहे, कर्जत तालुका फक्त नाही आहे, फक्त मतदारसंघाला प्राधान्य आहे. खालापूर, कर्जत, खोपोली, माथेरान या परिसरातील सगळ्या तरुणींना तरुणांना त्या ठिकाणी प्राधान्य देण्यात येईल.
साहेबांनी आमची रात्री चर्चा झाली होती. आपल्याकडे ना सर सोडॅक्सो नावाची एक कंपनी आहे, सोडॅक्सो फॅसिलिटी. त्या कंपनीचं जे हेड ऑफिस आहे सर फ्रान्समध्ये आहे. ते कंपनी जसं की हे रिसॉर्ट्स वगैरे असतात, हॉस्पिटॅलिटीसाठी ते मुलांना स्किल करतात, स्किलफुल बनवतात आणि तिथेच लोकलला जॉब देतात. तर हे जे काय आपण ट्रेनिंग कोर्सेस चालू करणार आहोत, जशी जशी गरज निर्माण होईल तशी तशी आपण ते कोर्सेस निर्माण करणार आहोत. आणि जसं सरांनी मागाशी टाटा ड्राईव्हचा प्रश्न विचारला, तर नेरूळमध्ये नवीन सेंटर 1 तारखेला सुरू झालेला आहे. तर मॅमचा कालच फोन आला की मला इथून कमीत कमी 100 मुलांची तरी आणि मुलांची आवश्यकता आहे की त्यांची पहिली बॅच सुरू करायला. इथून नेरूळ जवळ आहे मला वाटतंय.
आमदार साहेब, आपल्याकडे अधिकृत रिसॉर्टच्या नोंदणी आहे, पण असंख्य जे श्रीमंत किंवा धनिक लोक आहेत त्यांनी फार्म हाऊसच्या माध्यमातून अनेक फार्म हाऊस बनवले आणि आठवड्यातल्या शनिवार आणि रविवार हा त्यांचा एक उद्योजकांचा एक प्राधान्य असलेला त्यांचं एक त्यांनी केलेलं नियोजन आहे. या फार्म हाऊसच्या नियोजनामध्ये कायदेशीर प्रकार त्यांना कुठले तरी अधिकार मिळावा, परवानगी मिळावी यासाठी त्यांची तळमळ आहे. जे ते नाही करत असल्यामुळे त्यांच्यावर कायदेशीर कारवाई होत आहे. त्यातून अनेक रोजगार अजून जात असल्याने याच्यावर आपण कायदेशीर कारवाई व्हावी किंवा ह्याच्यावर कायदेशीर कारवाई न व्हावी यासाठी आपण कुठले कलम, कुठले कायदे आणण्यासाठी प्रयत्न कराल?
नक्कीच आपलं पहिलं प्राधान्य मगाशी मी सांगितलं की जगभरामध्ये अनेक देश आहेत की ज्यांची अर्थव्यवस्था ही पर्यटनावर चालत आहे आणि हे आपण बाहेरच्या देशात गेल्यानंतर आपल्या लक्षात येतं. आणि मग आम्ही सगळं बाहेरच्या देशात फिरल्यानंतर आपल्या लक्षात आलं की आपले कर्जत असेल, खालापूर असेल, हा निसर्गरम्य हे दोन्ही तालुके आहेत आणि निसर्गाने सौंदर्याने नटलेल्या ह्या तालुक्यांमध्ये आपल्याला खऱ्या अर्थाने आपली नैसर्गिक संपत्ती आहे ही आपल्याला जोपासायची आहे. आणि यासाठी मग आपल्याकडे मोठ्या प्रमाणात मी सांगितल्याप्रमाणे कर्जतमध्ये जवळजवळ 3500 फार्म हाऊस या ठिकाणी रजिस्टर आहेत आणि ते एकत्रपणे आपण त्यांना आम्ही सगळ्यांना आम्हीच एकत्रपणे केलेले आहेत. आणि त्या संदर्भात मग त्यांना ज्या ज्या अडीअडचणी येत असतात त्यांना आपण त्या ठिकाणी मदत करत आहोत की जेणेकरून हा भविष्यामध्ये हा तालुकाच आपण पर्यटन तालुका म्हणून घोषित करणार आहोत कर्जत तालुका. तर जेणेकरून खालापूरमध्ये इंडस्ट्री आहे तर कर्जत तालुक्यामध्ये ग्रीन झोन बेल्ट आहे, या ठिकाणच्या नद्या नाळे आपण पाहत आहे हे नैसर्गिक सौंदर्याने नटलेले आहे. आणि मग या तालुक्याला पर्यटन तालुका म्हणून घोषित केल्यानंतर आपल्याला शासनाचा निधी त्या ठिकाणी मिळेल, डेव्हलपमेंट अजून आपल्याला त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात करता येईल, निधी उपलब्ध करून घेता येईल मोठ्या प्रमाणात. आणि या दृष्टीनेच आपण जसं आम्ही एक विचार केलेला आहे की आपण पहिल्या टप्प्यामध्ये या मतदारसंघाचा आमदार झाल्यानंतर जे काही प्राधान्य दिलं ते इन्फ्रास्ट्रक्चरला दिलं. इन्फ्रास्ट्रक्चर जर आपलं व्यवस्थित असेल तर आपल्याला डेव्हलपमेंट करता येईल आणि हा दूरदृष्टी ठेवून आपण या 5 वर्षामध्ये कर्जत तालुक्याचं इन्फ्रास्ट्रक्चर व्यवस्थित केलं आणि मग मी सांगितलं की आता मोठ्या प्रमाणात डेव्हलपमेंट आता सुरू होणार आहे आणि टप्पा 2 मध्ये. आणि म्हणून आम्ही की जनतेची त्रिसूत्री ही एक संकल्पना आम्ही विचाराधीन केलेली आहे की विचार, विकास आणि विश्वास ही संकल्पना आम्ही आपल्या जनतेसमोर त्या ठिकाणी ठेवलेली आहे की जनतेच्या सेवेसाठी जनतेचा सेवक म्हणून मी काम करणार आहे. आणि ह्या दृष्टिकोनातून मी हे विजन ठेवून या मतदारसंघाचा आमदार म्हणून मी काम करत आहे. का 5 वर्षामध्ये माझ्या लक्षात आलं की काय नक्की अडचणी आहेत, काय नक्की अडचणी आपण सॉल्व्ह केल्या तर आपला तालुका सुजलम सुफलम होईल दोन्ही तालुके. या दृष्टीने ह्या मतदारसंघामध्ये ज्या ज्या अडचणी आहेत, ज्या ठिकाणी इंडस्ट्री आहे त्या ठिकाणी इंडस्ट्रीला अजून चालना दिली पाहिजे, जेणेकरून त्या ठिकाणी खालापूरमध्ये इंडस्ट्री आहे, आपण आता नव्याने त्या ठिकाणी 1200 हेक्टर जागा आपण ॲक्विजिशन MIDC करत आहे आणि त्या माध्यमातून नव्याने मोठमोठ्या कंपन्या आपल्या इथे आहेत. मुख्यमंत्री मागच्या वेळेला डावोस दौऱ्यावर त्या ठिकाणी गेले होते, उद्योगमंत्री होते, मोठमोठे करार त्या ठिकाणी करण्यात आलेले आहेत राज्य सरकारच्या माध्यमातून. आणि मग ह्या सगळ्या इंडस्ट्री आपल्याकडे पण काही आपण त्यातला भाग आपण मुख्यमंत्र्यांना सांगितलं आणि मग या ठिकाणी मोठ्या प्रमाणात इंडस्ट्री येत आहे, त्या भागामध्ये सुद्धा स्थानिकांचे प्रश्न त्या ठिकाणी सुटणार आहेत, तिथली सुद्धा असणाऱ्या तरुणांना त्या ठिकाणी नोकरी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात उपलब्ध होणार आहे. आणि म्हणून खालापूर तालुक्यामध्ये खालापूर तालुक्यातल्या तरुणांना खालापूरमध्येच त्या ठिकाणी नोकऱ्या मिळाल्या पाहिजेत, उद्योग मिळाले पाहिजेत, व्यवसाय मिळाले पाहिजेत, हा दृष्टिकोन आपण त्या ठिकाणी ठेवलेला आहे. कर्जतच्या तरुणांना कर्जतमध्येच आपल्याला रोजगाराची संधी, नोकरीची संधी आपल्याला त्या ठिकाणी उपलब्ध करून देता आली पाहिजे. आणि या दृष्टीने आपण या दोन्ही तालुक्यांचा डिफरन्स आपण लक्षात घेतला आणि मग त्या पद्धतीने आपण या 5 वर्षामध्ये एक नियोजन संपूर्ण या मतदारसंघाचं उभं केलेलं आहे. आणि म्हणून टप्पा 1 म्हणजे 5 वर्षाचा कालावधी जो पहिला गेला त्याच्यामध्ये केलेला विकास आणि टप्पा 2 पुढील कालावधी आपण कशा पद्धतीने या मतदारसंघाचा विकास करणार आहोत या दृष्टिकोनातून आपण ही संकल्पना मी आता आपल्यासमोर मांडलेली आहे की जनतेची त्रिसूत्री हा जो ही संकल्पना आपल्यासमोर मांडलेली आहे की विचार, विकास आणि विश्वास याच्यावरच आपण या मतदारसंघामधील त्या जनतेला आपण न्याय देण्याचं काम करणार आहे. जनतेचा सेवक म्हणून मला काम करायचं आहे आणि म्हणून जनतेचा काम करत असताना जनतेच्या हिताची कामं कोणती आहेत त्या कामांना आपण भविष्यामध्ये प्राधान्य देणार आहोत.
येणाऱ्या या रोजगार मेळाव्याला युवकांना, युवतीला, बेरोजगार युवकांना आपण काय आवाहन कराल?
माझे सर्व मतदारसंघातील युवक युवतींना माझं जाहीर आव्हान आहे की आपण आज हा जो 18 ऑगस्टचा हा नोकरी मेळाव्याचं आयोजन आम्ही या ठिकाणी करण्यात आलेलं आहे, या नोकरी मेळाव्यातून आपण सर्वांनी आपला बायोडाटा या ठिकाणी आपण घेऊन यावं आणि नोकरीची संधी आपल्याला तात्काळ आपल्याला या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात येणार आहे. परंतु भविष्याच्या काळामध्ये माझ्या सर्व मतदारसंघातील तरुणांनी तरुणींनी एकत्रपणे येऊन या मतदारसंघासाठी एक विजन ठेवून आपण त्या ठिकाणी काम करावं. बऱ्याचशा ठिकाणी अशा अनेक समस्या येत असतात की स्थानिक म्हणून आपल्या काही लोक त्या ठिकाणी, आपल्याच लोक त्या ठिकाणी विकासाला आडकाठी करत असतात. असं न करता आपण विकासाला प्राधान्य दिलं पाहिजे. आपण नवीन नवीन कल्पना आपण आपल्या मतदारसंघामध्ये आणल्या पाहिजे आणि ज्या आपण नवीन कल्पना आपण मतदारसंघामध्ये नव्याने काहीतरी आणत असतो त्यावेळेस जे या देशाचं, या मतदारसंघाचं भविष्य म्हणून आपण ज्या तरुण युवकांकडे पाहत असतो त्यांनी या सगळ्या गोष्टी आपण आत्मसात केल्या पाहिजेत आणि त्यांनी हे सगळं आपल्यासमोर आपण जे काही विजन आम्ही या ठिकाणी मतदारसंघाचं ठेवलेलं आहे त्याला पाठबळ देण्याचं काम ह्या युवकांनी या ठिकाणी करावं असं मी यांना जाहीर या ठिकाणी आवाहन करतो.